विठू माझा लेकरवाळा, संगे गोपाळांचा मेळा. भगवत भक्त संत कवी जनाबाई यांचा हा देवाचे भक्तावरील वात्सल्य व प्रेमाचे वर्णन करणारा हा अभंग आहे. संत जनाबाईने आपल्या अभंगाची नावे दासी जनी नामयाची दासी आणि जनी नामयाची अशी ठेवली आहेत. नामदेवाच्या घरात वावरताना त्या दासीचे जग ते केवढे असणार? अंगण, परसू, माजघर, कोठार एवढ्याच सीमेत ती वावरत असणार. पण शरीराने इतक्या सीमित जागेत वावरणारी मनानं मात्र असीम अशा परमात्म्याला पाहत होती. त्याच स्वरूप जाणून घेण्याचा प्रयत्न करीत होती. त्या विठ्ठलावर निस्सीम भक्ती आणि विश्वास असलेली संत जनाबाई आपले नित्य नैमित्तिक कार्य सोडत नव्हती. घरची कामे, दळण दळणे, केर काढणे हे जनी सगळेच करत आहे. पण विठ्ठलाच्या चरणाशी तिचे मन एकरूप झाल्याने तिला खात्री आहे की ह्या कामात तिचा विठ्ठल तिला मदत करत आहे. त्यामुळे तिला कामाचा भार काहीच वाटत नाही. अगदी आनंदाने ती पडेल ते काम करता करता विठ्ठलाचे नामस्मरण करत आहे. महाराष्ट्राच्या भूमीत समाज सुधारणा, भक्ती मार्गदर्शन या हेतूने प्रेरित होऊन जे अनेक संत होऊन गेले, त्यातले एक अग्रणी नाव म्हणजे संत जनाबाई होय. नामयाची दासी, दासी जनी, जनी नामयाची यासारख्या अनेक नावांनी स्वतःला संबोधून विठ्ठल भक्तीत अखंड रममाण झालेली ती एक श्री संत. कधी आवडीने विठ्ठलाचे नाम घेत तल्लीन होऊन भजणारी, तर कधी त्याच्यावर संतापणारी जनी. एक ना अनेक अशी तिची रूपे आपल्याला तिच्या अभंगातून पाहायला मिळतात. कधी विठ्ठलाचे गुणगान करताना संत जनाबाई त्याला लेकरूवाळा म्हणते आणि सारे तिचे सखे सोबती हे जणू काही विठ्ठलाची लेकरेच आहेत असे समजून तल्लीनतेने म्हणते, विठू माझा लेकूरवाळा, संगे लेकुरांचा मेळा. निवृत्ती हा खांद्यावरी, सोपानाचा हात धरी, पुढे चाले ज्ञानेश्वर, मागे मुक्ताई सुंदर. गोरा कुंभार मांडीवरी, चोखा जीवा बरोबरी, बंका कडियेवरी, नामा करंगोळी धरी. जनी म्हणे गोपाळा, करी भक्तांचा सोहळा. काय परमेश्वराची लीला आहे. संत जनाबाईंनी त्या परमात्म्याला, पांडुरंगाला पण सोडले नाही, त्याला पण संसारात गुंतवून टाकले आणि ती वरील अभंगातून ही तुझी लेकरे आहेत हा पुरावा जणू पांडुरंगाला सांगत आहे.
कारण तूच तर आहे त्यांचा सांभाळ करणारा. प्रत्यक्ष परमेश्वर सुद्धा कौतुकाने यांना खेळवत असेल ही निसंशयच. ती वयाने लहान असली तरी समज आणि जाणीवेने महान अशी चौघे दैवी लेकरे आणि त्यांची सोबती विठ्ठलाच्या अंगाखांद्यावर एखाद्या अल्लड नातवाने आपल्या आजोबाच्या अंगावर बागडावे अशाच प्रेमाने आणि आपुलकीने बागडत आहेत. आहा, काय ही एक एक लेकरे! जगाच्या दृष्टीने तो सर्वेसर्वा परमेश्वर असला तरी या नातवांसाठी तो पोराहून पोर झाला आहे. नातवांना खेळवणे हा खरोखर आजोबांच्या आयुष्यातील आनंदाचाच क्षण असतो. पण ही मंडळी जरी विठ्ठलाच्या अंगाखांद्यावर खेळत असली तरी संत जनाबाई त्यांना विठ्ठलापासून वेगळे समजत नाही. जनाबाईच्या दृष्टीने विठ्ठलच विविध मानवी रूपामध्ये आला असून त्याची लीला दाखवत आहे. या अभंगातून संत जनाबाईला हे उमगले आहे की संत हेच देव आणि दगडाचा देव हा केवळ प्रतिकात्मक आहे. आणि हे सांगताना संत जनाबाई एकापेक्षा एक सुंदर दाखले देत आहे. हे तुमच्या आमच्या कल्पनाशक्तीच्या आवाक्याबाहेर आहे.